सर्व माजी विद्यार्थ्यांना नमस्कार. शिवाजी विद्यापीठाच्या मास कम्युनिकेशन विभागाच्या वतीनं दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या माजी विद्यार्थी मेळाव्याला आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात. सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन केल्यानंतर आपल्याकडून मिळालेला प्रतिसाद खरोखरच उत्साह वाढवणारा ठरलेला आहे. या मेळाव्यामध्ये आपण बारा कलमी कार्यक्रमावर चर्चा केलेली आहे. मला खात्री आहे, येत्या कालखंडामध्ये आपल्यापैकी प्रत्येकजण या प्रत्येक कलमावर स्वतंत्रपणे विचार करेल आणि त्यातून अतिशय चांगले आउटपुट समोर आल्याशिवाय राहणार नाहीत. मी आशा करतो की इथून पुढच्या काळामध्ये विभागाशी जी नाळ आहे ती आपली अशाच पद्धतीनं जुडली जाईल. पुन्हा एकदा मी आपण सर्व मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. Thank you so much.